Matheran नगर परिषदेच्या हद्दीत सर्वात जास्त प्रमाणात घोड्याचे तबेले व लोकवस्ती असलेल्या पंचवटी नगर या रहिवासी भागात येथे जाणाऱ्या मार्गावरच काही महिन्यांपूर्वी STP प्लांटसाठी रस्त्यांच्या अंतर्गत मलनिस्सारण पाईपलाईन टाकण्यासाठी खोदकाम करण्यात आले होते. मात्र 2 महिने उलटून गेले असताना या ठिकाणचा रस्ता आजही तशाच परिस्थितीत असल्यामुळे रहदारीचा रस्ता अपुरा पडत आहे. यामुळे येथील नागरिकांची तसेच अश्वचालकांची मोठी गैरसोय होत आहे. या विभागात एखादा रुग्ण आजारी पडला तर रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खोदकाम केल्यामुळे रुग्णवाहिका असेल किंवा ई रिक्षाला देखील येथे जाण्यासाठी अडथळा निर्माण होत आहे. येथील रुग्णाला आवश्यक सेवा देणे देखील जिकरीचे ठरत आहे. तसेच या रस्त्यावर मोठा खड्डा खोदून ठेवल्यामुळे एखाद्या घोड्याचा पाय मोडून मोठा अपघात देखील होण्याची शक्यता नाकारता येत नाही. संपूर्ण रस्त्याची चाळण झाल्याने येथील नागरिक आता प्रशासनाने तातडीने याकडे लक्ष देऊन हा रस्ता सुस्थितीत करावा अशी मागणी देखील करत आहेत.
मी पंचवटी मधील रहिवासी असून आता तिथे जे काम चालू आहे, गेले 2 महिने झाले ते तसंच सगळे खड्डे वगैरे खोदून ठेवले. मध्यंतरी माझा एक मित्र आहे, त्याला ॲम्ब्युलन्स हवी होती, ती घरपर्यंत जाऊ शकली नाही, रिक्षा जाऊ शकली नाही. त्याच्यानंतर आता एक हप्त्याआधी माथेरान पंचवटीमधील एक महिला होती, त्यांना आम्ही चेअरवरती उतरून वरपर्यंत आणलं. हे काम आता किती 2 ते 3 महिने होत आले, ते तसंच पडून आहे. ते लवकरात लवकर त्यांनी करावं, नाहीतर मोठा अपघात होण्याची शक्यता आहे. तिथं घोडे येतात, रात्रीच्या वेळेस तिथं लाईट्स कधी असते कधी नसते, तो रस्ता कळून येत नाही आणि तिथं सगळे स्टेबल असल्यामुळे घोड्यांचे स्टेबल वगैरे आहेत, तर तिथं तो रस्ता खूप छोटा पडतो आणि तिथनं जाणं येणं खूप कठीण होतं.
Matheran Katta, Dinesh Sutar, Matheran.